नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि पालक जर या व्हिडिओला पाहत असतील तर नमस्कार. तर विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, लक्ष द्या या व्हिडिओला. हा व्हिडिओ या चॅनलवरती फर्स्ट व्हिडिओ, परंतु लक्षात द्या या मिशनमधला पहिला व्हिडिओ. काय मिशन आहे? महाराष्ट्र कोचिंग फ्री बनवणे. तर मी पंडित सर, सतीश पंडित माझे नाव, आणि या चॅनलचा प्रमुख हेतू जो आहे हा महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी विद्यार्थ्याला मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश मीडियम आणि काही हदपर्यंत आपण इंग्लिश मीडियम कव्हर करू, परंतु मराठी मीडियम जिथं कमी मानतात त्या विद्यार्थ्यांसाठी हा स्पेशल व्हिडिओ मी जाहीर करतोय. पण लक्ष द्या, हे जे मिशन आहे या मिशनमध्ये मी फक्त एकटा काम नाही करणार, हे तुम्हाला सुद्धा करायचं आहे. काय करणार आपण या चॅनलवरती? या चॅनलवरती आपण करणार आहोत फ्री कोचिंग. या चॅनलवरती आपण करणार आहोत प्रत्येक सब्जेक्ट नॉलेज. या चॅनलवरती तुमचे बोर्डाचे प्रिपरेशन, इयत्ता 10वी, इयत्ता 9वी आणि इयत्ता 8वी. इयत्ता 8वीसाठी काही परीक्षा आहेत त्यासुद्धा, आणि जे रेग्युलर अकॅडमिक्स आहेत ते विषयसुद्धा. गणित असेल, विज्ञान असेल, मराठी मीडियमचे विद्यार्थी खूप कमी मार्क्स घेतात, हे मला गेल्या 5-6 वर्षापासून कळते. मी 2018 पासून कोचिंग इंडस्ट्रीमध्ये आहे आणि हे लक्षात ठेवा की महाराष्ट्रातील मराठी मीडियमचा विद्यार्थी खूप मोठ्या पदावरती जात नाही, मला असं म्हणता येणार नाही, परंतु लक्षात ठेवा की काहीच विद्यार्थी जातात पुढं, आणि त्याचं कारण आहे की आपलं विज्ञान आणि गणित हे कमकुवत आहे. आपल्याला मार्क्स खूप जास्त वाढवता येतात. महाराष्ट्र बोर्ड हे CBSE म्हणजे NCERT या सिलेबसपेक्षाही हार्ड आहे, हे लक्षात ठेवावं लागेल आपला. आपला जो सिलेबस आहे सायन्सचा हा बेस्ट आहे CBSE पेक्षा, डिस्क्रिप्टिव्ह आहे. NCERT खूप छोटे छोटे पुस्तकं आहेत आणि एक म्हणजे वेगळ्या कलाकृतीप्रमाणे दाखवलेलं आहे ॲनिमेशन टाईपमध्ये, परंतु आपला सिलेबस खूप मस्त आहे. मस्त या कारणाने की कॉम्प्लेक्स आहे, डिटेल आहे, परंतु तो समजण्यासाठी एक स्ट्रॅटजी गरज आहे आणि ती स्ट्रॅटजी आपल्याला या चॅनलवरती मिळणार आहे. मी विज्ञान, मी समाजशास्त्र म्हणजे इतिहास, भूगोल, त्यामध्ये गणित आणि राहिलेलं तुमचं मराठी, हिंदी, इंग्लिश हे सुद्धा या चॅनलवरती घेणार आहे. आणि लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं स्वप्न आहे, हे कोचिंग फ्री बनवण्याचं स्वप्न आहे. याचा अर्थ की मोठे मोठे जे कोचिंग इंडस्ट्रीज आहेत, काय म्हणतो आपण, क्लासेस आहेत, इन्स्टिट्यूट आहेत, किती सारे पैसे चार्ज करतात. आणि लक्षात ठेवा, हे चार्ज आपल्याला टक्के मिळवून देत नाहीत. ही त्यांची पब्लिसिटी आहे, हे त्यांचं नाव आहे, हे तुमचे पोस्टरवरती फोटो छापलेले हे त्यांचे फक्त नाव आहे, परंतु स्वतः अभ्यास करायला शिका. मी 100% गायडन्स, माझ्याकडून जेवढे नॉलेज देता येईल तेवढं पूर्ण माझा जो एक्सपिरियन्स या चॅनलवरती झोकणार आहे, आणि तो या कारणाने की महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी उच्च स्तरावरती गेला पाहिजे. मराठी विद्यार्थी मराठी मीडियमचा, खूप खूप छोट्या शाळा आहेत जिथे मराठी मीडियम्समधून शिकवलं जाते, त्या शाळा खूप वर गेल्या पाहिजेत, म्हणजे विद्यार्थी माझे खूप वर गेले पाहिजेत, हे लक्षात ठेवा. आणि ठीक आहे, तर हे सारे या व्हिडिओचा उद्देश. आणि प्रत्येक आता जर पाहिलं आपण तर शाळांमध्ये सहामाही परीक्षा सुरू होतील, म्हणजे जी ऑक्टोबर महिना आज आलेला आहे 2 दिवसावरती, तर सहामाही परीक्षेचा अभ्यासही आपण एक रॅपिड रिव्हिजनमध्ये करणार आहे. खरं तर बोर्डच्या दृष्टिकोनातून आपण दिवाळीच्या नंतर म्हणजे या येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये 100% सिलेबस कव्हर करू, जी काही स्ट्रॅटेजी लागते, टिप्स लागते त्या प्रत्येक शेअर करूया. तर मित्रांनो लक्षात ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्कीच करून घ्या आणि हो, व्हिडिओचे नोटिफिकेशन ऑन करा. प्रत्येक लेक्चरला मी प्रत्येक लेक्चरमध्ये तुम्हाला असा कॉन्टेंट सॉलिड देणार की ज्यामध्ये तुमची इम्प्रूव्हमेंट ही 100% होणार. प्रत्येक दिवशी 1-1% जरी केलं तर तुम्ही 37 पटीने हुशार होणार आहात. तुमचे 60% 90मध्ये कन्वर्ट होतील, ही गॅरंटी अशा कारणाने की तुम्ही तुमचं भवितव्य सुधरू शकता आणि एक उच्च स्तरावरती जाऊ शकता. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.